चिन्हावर 3 वर्षांपासून सुरू असलेली सुनावणी अंतिम टप्प्यात आली. उद्या सुप्रीम कोर्टात अंतिम सुनावणी होणार आहे. उद्धव ठाकरेंनाच पक्ष आणि चिन्ह पुन्हा मिळेल की शिंदेच्या बाजूने निकाल जाईल, पाहूया त्यावरचा आमचा हा रिपोर्ट.
शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह नेमकं कोणाचं याची अंतिम सुनावणी सुप्रीम कोर्टात पार पडणार आहे. ऐन महापालिका निवडणुकांच्या आधी आता सुप्रीम कोर्टातून निकाल येण्याची दाट शक्यता आहे. निवडणूक आयोगानं शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदेंना दिलं. आयोगाच्या निर्णयाच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली. 3 वर्षापासून सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू आहे. बुधवारी अंतिम सुनावणी झाल्यावर निकाल राखून ठेवण्यात येईल. 15 दिवस किंवा महिनाभराच्या आत सुप्रीम कोर्ट निकाल देऊ शकतं.
तर धनुष्यबाण हे पक्षचिन्ह जे आहे ते मूळ शिवसेनेचं आहे आणि ते हिरावण्यात आलेलं आहे, चोरण्यात आलेलं आहे. संविधानिकदृष्ट्या जी चोरी झालेली आहे ती सगळी महाराष्ट्राने बघितलेली आहे. निर्णय झाला नाही किंवा एखाद्या प्रकरणामध्ये निर्णय न झाल्यामुळे काही जण सत्तास्थानी असतात याचा अर्थ ते बरोबरच आहेत आणि संविधानिकदृष्ट्या त्यांचं योग्य आहे असं होत नाही. त्यामुळे शिवसेनेचं जे धनुष्यबाण पक्षचिन्ह आहे ते परत द्यायचं का उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना, याच्याबद्दलचा निर्णय सर्वोच्च न्यायालय घेईल. त्यांनी ते परत दिलं तर चांगलीच गोष्ट आहे, नाहीतर त्यांनी ते गोठवून टाकलं तरी चालेल. आणि कोणत्याही प्रकारचा निर्णय आला तरीसुद्धा भारतीय संविधानाला धरून तो असला तर तो उद्धव ठाकरेंतर्फेच निकाल लागेल अशी शक्यता जास्त आहे.
धनुष्यबाण चिन्ह उद्धव ठाकरेंना परत मिळेल किंवा गोठवलं तरी चालेल अशी प्रतिक्रिया ठाकरेंचे वकील ॲडव्होकेट असीम सरोदेंनी दिली. आणि जर धनुष्यबाण चिन्ह अंतिम निकाल येईपर्यंत गोठवलं तर महापालिका निवडणुकांआधी शिंदेंना मोठा झटका बसेल. पण दोघांकडून आपापल्या विजयाचा दावा सुरू झालाय.
एक आशेचा किरण आम्हाला दिसतोय भूषण गवईंच्या रूपात. नाहीतर गेल्या 10 वर्षामध्ये भारतीय न्यायव्यवस्थेचे पूर्ण धिंडवडे मोदी आणि शहांनी काढलेले आहे. आम्हाला आशेचा किरण अजूनही आहे की न्यायदेवता आम्हाला न्याय देईल. पक्षांतरासंदर्भात जो कायदा बनवला आहे त्या संदर्भात न्यायालयात आम्हाला न्याय मिळेल ही आम्हाला आजही आशा आहे. आपली न्यायव्यवस्था ही प्रतिष्ठा गमावून बसलेली आहे. ती यामुळे शिवसेना गेली 3 वर्ष न्यायासाठी झगडते आहे, 4 वर्ष झगडते आहे, कायदेशीर लढाई करते, पण आम्हाला तारीख पे तारीख न्याय मिळत नाही.
नाही, आता तुम्ही पाहिलं ना की या ठिकाणी तुतारी कुठे गेली आणि मशाल कुठे गेली. बिना रॉकेलची मशाल होती त्यामुळे ती खाली गेली. आमचा धनुष्यबाण बरोबर चालला. त्यामुळे त्यांनी आता बोलण्याशिवाय दुसरा काही त्यांच्याकडे शिल्लकच राहिलं नाही आहे. आणि तिथे ॲडव्होकेट श्री संजय राजाराम राऊत आहे, त्यामुळे हे असंच चालणार आहे.
शिवसेना चिन्ह आणि पक्षाच्या निकालाकडे महाराष्ट्रच नाही तर देशाचं लक्ष आहे. कारण आमदार फुटण्याच्या घटनेवर सुप्रीम कोर्ट काय टिप्पणी करतं यावर भविष्यातील राजकारण अवलंबून असेल आणि शिवसेनेनंतर पुढचा नंबर राष्ट्रवादीचा असेल. प्रमोद जगतापसह ब्युरो रिपोर्ट, TV9 Marathi, नवी दिल्ली.